विधी संघर्ष बालकाकडून दोन गुन्हे उघडकीस आणण्यास एम आय डी सी पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण यश सोलापूर शहरात गरपड्यांचे प्रमाण वाढल्याबाबत माननीय पोलीस आयुक्त एम राजकुमार साहेब तसेच माननीय झोन परिमंडळ कबाडे साहेब तसेच आमचे विभागीयचे सहाय्यक पोलीस आयुक्त तोरडमल साहेब यांनी दिलेल्या सूचनानुसार आमचे तपास जे कर्मचारी अधिकारी यांना मार्गदर्शन करून सतत पेट्रोलिंग करून संशयित इसमांना चेक करण्याबाबत आदेशित करण्यात आले होते त्यानुसार दिनांक अठ्ठावीस पाच वीसशे चोवीस रोजी एक संशयित बालक जो हातात पिशवी घेऊन जाताना आमच्या कर्मचाऱ्याला मिळाला त्याचा संशय आल्यामुळे त्याला ताब्यात घेतले व त्याच्याकडे पिशवीची तपासणी केली असता त्यामध्ये दोन लाख अडोतीस हजार दोनशे दहा रुपयाचे कॅश व एक लाख पाच हजार सहाशे पन्नास रुपयाचे सोन्याचे दागिने बेचाळीस हजार रुपये कॅश असा माल मिळून आला अधिक तपास केला असता सदरचा मुद्देमाल हा त्याने स्टेशनच्या हद्दीत दोन घरपोळी चोरी करून चोरून नेलेला आढळून आले सदरच्या गुन्ह्यात बालकाला ताब्यात घेऊन माननीय बाल न्यायालय मान मंडळापुढे हजर करण्यात आले बाल न्याय मंडळाने त्याला तेरा तारखेपर्यंत रिमांड बाल सुधार घरात ठेवण्याचे आदेश दिलेले आहेत सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार मान्य पोलीस उपायुक्त परिमंडळ श्री विजय कबाडे सहाय्यक पोलीस आयुक्त श्री अशोक तोरडमन वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री प्रमोद वाघमारे पोलीस निरीक्षक श्री विजय खोमणे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नंदकिशोर साळुंके पोहेको राकेश पाटील नाना उबाळे दीपक डोके सचिन भांगे पोना मंगेश गायकवाड पोको सुहास अर्जुन शंकर याळगी काशीनाथ वाघे शैलेश स्वामी दीपक नारायणकर अमोल यादव आमस्थित निंबाळ अमर शिवशिगवाले भारत तुकूवाले अजित माने व देविदास कदम यांनी सदरची कामगिरी पार पाडली